मोठी बातमी आपण पाहतोय. uddhav thackeray हे raj thackeray यांच्या भेटीसाठी शिवतीर्थ निवासस्थानी दाखल झाले असल्याचं कळतंय. या क्षणाची अतिशय मोठी बातमी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख uddhav thackeray हे manse अध्यक्ष raj thackeray म्हणजेच त्यांचे बंधू raj thackeray यांच्या भेटीसाठी शिवतीर्थ निवासस्थानी दाखल झालेले आहेत. भेटीचं कारण नेमकं अस्पष्ट आहे, मात्र uddhav thackeray हे raj thackeray यांच्या भेटीसाठी शिवतीर्थ निवासस्थानी नुकतेच दाखल झाले असल्याचं कळतंय. तर uddhav thackeray यांच्यासह sanjay raut आणि anil parab देखील उपस्थित असल्याचं कळतंय. या क्षणाची मोठी राजकीय घडामोड आपण पाहतोय. uddhav thackeray हे raj thackeray यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. raj thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी uddhav thackeray दाखल झाले असल्याचं कळतंय. uddhav thackeray यांच्यासह sanjay raut आणि anil parab देखील उपस्थित आहेत. ते देखील शिवतीर्थ निवासस्थानी दाखल झाले असल्याचं कळतंय. manse अध्यक्ष raj thackeray यांच्या भेटीसाठी uddhav thackeray शिवतीर्थ निवासस्थानी दाखल झालेले आहेत. तर uddhav thackeray यांच्यासह sanjay raut आणि anil parab देखील उपस्थित आहेत. uddhav thackeray शिवतीर्थ निवासस्थानी दाखल झालेले आहेत. भेटीचं कारण नेमकं अस्पष्ट आहे, मात्र या क्षणाची अतिशय मोठी घडामोड आपण पाहतोय. uddhav thackeray, sanjay raut आणि anil parab हे raj thackeray यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. manse अध्यक्ष raj thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी हे तिघं दाखल झालेले आहेत. ही काही दृश्य समोर येत आहेत. आदित्य ठाकरे देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर uddhav thackeray यांच्यासह रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे देखील उपस्थित आहेत. manse अध्यक्ष raj thackeray यांच्या भेटीसाठी शिवतीर्थ निवासस्थानी ते दाखल झालेले आहेत. तर uddhav thackeray यांच्यासह sanjay raut आणि anil parab हे देखील manse अध्यक्ष raj thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी दाखल झाले असल्याचं कळतंय. भेटीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे, मात्र या क्षणाची मोठी घडामोड आपण पाहतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रमुख uddhav thackeray हे raj thackeray यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत.